म्हणतात, आता पहा काय म्हणतात मस्त. हे म्हणतात, सुभाष बाबू कहते थे आप मुझे खून दो मैं आपको आजादी दूंगा. मैं कहता हूं, धीरेन्द्र कृष्ण महाराज म्हणतात, मैं कहता हूं आप मुझे साथ दो मैं आपको हिंदू राष्ट्र दूंगा. हा माणूस आपल्याला हिंदू राष्ट्र देणार. आणि कसं हिंदू राष्ट्र देणार? त्यांचा एक व्हिडिओ अजूनही तुम्हाला पाहायला मिळेल, युट्यूबवर जाऊन सर्च करा. एक अछूत माणूस त्यांच्या पायावर डोकं ठेवायला. महाराज कसे म्हणतात, हे हमें छुओ मत, छुओ मत, हम ब्राह्मण है, तुम अछूत हो. सरळ सरळ ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार हा गुन्हा आहे, गंभीर गुन्हा. या माणसाला जेलमध्ये पाठवायला पाहिजे त्या व्हिडिओच्या आधारात. कुणाची हिंमत आहे या देशामध्ये? इथे कायदा फक्त विरोधा विरोधकांकरता वापरला जातो, कायदा उल्लंघन करणाऱ्यांकरता वापरला जात नाही. आणि जो बीजेपीच्या छत्रखाली छत्रछायेखाली आहे त्याच्याबद्दल तर कायदा मुळीच वापरला जात नाही. ही या देशामधली वस्तुस्थिती आहे. हा कशा पद्धतीचं हिंदू राष्ट्र आणणार म्हणून मी उदाहरण दिलं तुम्हाला. या लोकांना अशा पद्धतीचं हिंदू राष्ट्र आणायचं आहे की जे फुल्यांनी पुन्हा वर्णन करून ठेवलं होतं पुण्याचं चित्र. फुल्यांनी सांगितलं, पुण्याच्या गल्लीबोळातनं जर एखाद्या अतिशूद्र माणसाला चालायचं असेल तर त्याला पायामध्ये चप्पल घालण्याचा अधिकार नव्हता. भर रणरणत्या उन्हामध्ये अनवाणी पायाने त्याने चाललं पाहिजे, त्याची पावलं मागे मुंडू नयेत म्हणून त्याने मागे झाडू बांधला पाहिजे, गळ्यामध्ये मडकं बांधलं पाहिजे. या पद्धतीची अवस्था या देशामध्ये होती. कुत्रं शिवलं तर चालतं, डुक्कर शिवला तर चालतो, पण माणूस शिवलेला चालायचा नाही. आणि या देशामध्ये शूद्रांची संख्या नेहमीच सत्तर टक्के राहिली, त्यामध्ये अतिशूद्रांची संख्या नेहमी पस्तीस ते चाळीस टक्के राहिलेली आहे. एवढ्या मोठ्या जनसमुदायावर अन्याय आणि अत्याचार करणारी, अमानुषपणे वागवणारी ही यंत्रणा हे लोक पुन्हा या देशामध्ये आणू इच्छितात. एवढंच नाही तर तो पुढे काय म्हणतो, हाही व्हिडिओ युट्यूबवर उपलब्ध आहे, तो तुम्ही पाहून घ्या. अगर आप अमीर आदमी हो तो हमें सब दे सकते हो, हम सब पचा लेंगे, हम जात से ब्राह्मण हैं. पुन्हा सांगतो मी ब्राह्मण आहे, हम जात से ब्राह्मण हैं. ब्राह्मण का धर्म है दान देना, दान लेना, यज्ञ करना, यज्ञ कराना, वेद पढ़ना, वेद पढ़ाना. तुम अपना मकान, फ्लैट, बंगला, घोड़ा, गाड़ी, अमीर आदमी हो तो हमें सब दे सकते हो. काय बेशरमपणा आहे.
आप अगर अमीर आदमी हैं तो मकान, फ्लैट, बंगला, घोड़ा, गाड़ी सब दे सकते हो, हम पचा लेंगे, हम जन्म से ब्राह्मण. हे कशाच्या आधारावर म्हणतो? मनुस्मृतीमध्ये हा आदेश. राजा ने बड़ी बड़ी दक्षिणाओं वाले अनेक यज्ञ करे और धर्म के लिए ब्राह्मणों को दान दे. क्या दान दे? पहिलं वाक्य आहे स्त्री, गृह, शय्या, वाहन आदि भोग के पदार्थ तथा धन दे. स्त्री हे भोगाचा पदार्थ आहे. ब्राह्मणाला चार बायका असेल तरी त्याला स्त्री अर्पण करावी राजाने, कारण ती भोगाची वस्तू आहे त्याच्याकरता. या पद्धतीची ही मनुस्मृती. आणि म्हणून मग धीरेंद्र कृष्ण महाराजांसारखे महाराज इतक्या बेशरमपणे या पद्धतीनं बोलू शकतात. त्यानंतर मित्रांनो, आपल्या देशामध्ये जे काही सध्या चालू आहे, आमच्या एकाचं नाव घेतल्याशिवाय मला गप्प बसवणार नाही, तुम्हालाही बरं वाटणार नाही. आपल्या अमरावतीमध्ये एक महाशय येऊन गेलेले होते, त्यांचं नाव मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, संभाजी भिडे. यांच्या बगीच्यातले जे आंबे आहेत ते खाल्ले की हमखास मुलगाच होतो. जणू काही यांच्या आंब्यांमध्ये वाय क्रोमोझोम्स आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, मी सांगण्याची गरज नाही, स्त्रीच्या अंडबीजामध्ये एक्स एक्स क्रोमोझोम्स असतात, पुरुषाच्या शुक्रतंतूमध्ये एक्स वाय असतात. एक्स एक्स एकत्र आले तर स्त्रीचा गर्भ थांबतो, एक्स वाय एकत्र आले तर पुरुषाचा गर्भ थांबतो. यांच्या बगीच्यातले आंबे खाल्ले की हमखास मुलगाच होतो. याचा अर्थ यांच्या बगीच्यातल्या आंब्यांमध्ये वाय क्रोमोझोम्स असतात, जगातल्या कोणत्याही आंब्यांमध्ये नसतात. एवढे हे शहाणे. हे संभाजी भिडे अमरावतीमध्ये येऊन काय म्हणतात? महात्मा गांधी मुसलमान मालिक की उपज है. म्हणजे महात्मा गांधींची आई एका मुसलमान मालकासोबत, त्यातून गांधींची निर्मिती झाली. हे दुसऱ्यांच्या आयांच्या चारित्र्याची चिवडाचिवड करणं, कोणी दिला यांना हा अधिकार? याच मनोवृत्तीची माणसं जिजाऊ आणि शिवाजीच्या जन्माबद्दल शंका घेतात. जेम्स लेन नावाने ते प्रकरण आपण ओळखतो. यांची जानकुळी काय आहे ते नीट समजून घ्या. दुसऱ्यांचं चारित्र्यहनन करणं हा यांचा आवडता उद्योग आहे. मित्रांनो, हे सगळे प्रसंग जेव्हा विधानसभेमध्ये विचारण्यात आले तेव्हा आमचे अत्यंत सुसंस्कृत माजी मुख्यमंत्री, सध्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले?
संभाजी भिडे हमारे पूजनीय गुरुजी है. गांधींबद्दल इतके घाणेरडे उद्गार काढणारा माणूस यांचा पूजनीय गुरुजी आहे. ही यांची संस्कृती आहे, हे आपण कधीही विसरता कामा नये. मित्रांनो, या पद्धतीची ही माणसं काय करतायत, या देशामध्ये काय करू इच्छित आहेत? मी खरं म्हणजे मोदींचं एक दोनच उदाहरण घेऊन पुढे जाणार. त्याआधी गोटेंनी उल्लेख केला डार्विनच्या उत्क्रांतीवादाच्या सिद्धांताचा. सत्यपाल सिंह नावाचा एक माणूस मुंबईचा कमिशनर राहिलेला. मुंबईचा कमिशनर हे दोन नंबरचं पद आहे. पहिलं पद डीजी मुंबई पोलीस आणि दुसरं पद मुंबईचा कमिशनर. या दोन नंबरच्या पदाचा पदावर राहिलेला माणूस पुढे मनुष्य विकास बळ राज्यमंत्री बनतो आणि तो म्हणतो की डार्विनचा उत्क्रांतीचा सिद्धांत चुकीचा आहे. आमच्या पूर्वजांनी वानराचे मनुष्यात रूपांतर झाले असे कुठेही नमूद केले नाही आणि म्हणून अभ्यासक्रमातून तो काढून टाकला पाहिजे. आणि आता एनसीईआरटीच्या नववी दहावीच्या अभ्यासक्रमातून डार्विनचा उत्क्रांतीवादाचा सिद्धांत काढून टाकलेला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की नेटफ्लिक्सवर our planet नावाची एक सुंदर सिरीज आहे. आठ एपिसोड्स आहे, आपल्यापैकी प्रत्येकानं ती पाहावी. हिंदीमध्ये असल्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकाला ती कळू शकेल. साडेचारशे कोटी वर्षापूर्वी पृथ्वी सूर्यापासून वेगळी झाली, थंड होत गेली. साडेतीनशे ते अडीचशे वर्षापूर्वी त्यामध्ये एक पेशीय प्राणी इथल्या वातावरणात तयार झाला. उत्क्रांत होत होत त्यातून जलचर प्राणी नंतर स्थलचर प्राणी निर्माण झाले आणि दहा लाख वर्षापूर्वी या पृथ्वीवर तुमच्या माझ्यासारखा दोन पायाचा प्राणी वावरायला लागला. तुम्ही आणि मी आज जे ओळखलो जातो त्याला होमोसेपियन्स म्हणतात. या होमोसेपियन्सचं आयुष्य किमान दोन लाख वर्षांचं आहे आणि आमच्या सत्यपाल सिंगांच्या पूर्वजांचं आयुष्य किती? मोजून मोजून मागे गेलं तरी दहा हजार वर्ष, जेव्हा ग्रंथ वगैरे लिहायला लागले असतील तेव्हा. दोन लाख वर्षापूर्वी जे परिवर्तन झालं ते दहा हजार वर्षापूर्वी बसलेल्या माणसाला कसं कळेल? आधीच कळेल का? एवढे हे विद्वान. पण यांचा विरोध का यासाठी हे जरा समजून घेतलं पाहिजे. आमचे मोदींची मुक्ताफळ, कर्ण आईच्या गर्भातून जन्मला नव्हता याचा अर्थ त्यावेळेस जेनेटिक सायन्स होते.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे कुंतीचा जन्म म्हणजे कुंतीने कर्णाचा जन्म कसा झाला. कुमारिका असताना कुंतीला मूल झालं, ते तिने नदीच्या पात्रामध्ये सोडून दिलं कारण ती कुमारिका होती. एका सारथ्याला ते सापडलं, त्याचं पालनपोषण त्याने केलं, म्हणून कर्णाला सूतपुत्र म्हटलं जातं, म्हणजे सारथीपुत्र म्हटलं जातं. तरी हे म्हणतात त्यावेळेस जेनेटिक सायन्स होतं. मोदींना जेनेटिक सायन्सचा अर्थ सुद्धा माहीत नाही असा याचा अर्थ आहे. टेस्ट ट्यूब बेबी असा त्यांनी उल्लेख केला आहे त्यासोबत. टेस्ट ट्यूब बेबीमध्ये मूल जन्माला येऊन वाढतं का की गर्भात वाढतं? स्त्रीचं अंडबीज पुरुषाच्या शुक्रजंतूचं एका परीक्षण नळीत फलन केलं जातं, ते आईच्या गर्भाशयात टाकलं जातं आणि मूल तिथे वाढतं. एवढं सुद्धा ज्ञान या माणसाला नाही. यांची एक एक मुक्ताफळं आहे. हत्तीचं डोकं माणसाच्या धडावर बसवलं, त्या काळात प्लास्टिक सर्जरी डेव्हलप झालेली होती. हा लोकांच्या श्रद्धेचा विषय आहे गणपती, यात कशाला तुम्ही सायन्स घुसवता? कारण ज्याला थोडं बहुत ॲनाटॉमीचं ज्ञान आहे, शरीरशास्त्राचं ज्ञान आहे, त्याला माहित आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये माणसाच्या धडावर हत्तीचं डोकं बसूच शकत नाही. हे महोदय कुणाला गाईड करतात? एअरफोर्सच्या अधिकाऱ्यांना. बालाकोटचा जेव्हा हल्ला करायचा, सॉरी आपल्या पुलवामानंतर बालाकोटचा जेव्हा हल्ला करायचा होता, एअर स्ट्राईक करायचा होता, त्यावेळेस काय केलं? मोदींनी स्वतः सांगितलं की मैंने कहा हमारे एयरफोर्स के अधिकारियों से कि अभी यही समय है, आप अटैक करो, क्योंकि अभी बहुत गहरा कोहरा है और बहुत घने बादल है. घने बादल और गहरा कोहरा होने के कारण पाकिस्तान के रडार को दिखेगा नहीं, आप जाके अटैक करो. काय विद्वान माणूस. साडेचार हजार कोटीचं एक विमान, दुसरं नऊ हजार कोटीचं विमान, असली विमानं घेऊन हा माणूस येतो. आपण तर कधी मधी जातो विमानात इकॉनॉमिक्सच्या क्लासमध्ये, त्यातल्या त्यात बरेच दिवस आधी तिकीट काढून, कारण स्वस्तात मिळावं म्हणून. आणि आपल्या पैकी प्रत्येकाला माहित आहे की कितीही घने बादल असले तरी बरोबर विमान उतरतं, कारण रडारमध्ये त्याला बरोबर दिसत राहतं. हे ज्ञान या माणसाला नाही आणि ती एअरफोर्सच्या अधिकाऱ्यांना सांगणार. त्याचं एक छान वाक्य आहे, ते मला तुम्हाला ऐकवल्याशिवाय मला करमत नाही. ते म्हणजे नाल्यातनं जो गॅस निर्माण होतो त्या त्यावर चहा तयार करता येतो. बहुधा मोदींच्या घराशेजारी नाला होता, त्यातून गॅस निघत होता, त्या गॅसवर मोदी चहा तयार करायचे आणि या जगात कुठेच अस्तित्वात नसलेल्या रेल्वे स्टेशनवर विकायचे. असे आमचे मोदी. मोदींची अनेक वक्तव्यांबद्दल आता बोलत राहिलं तर आपल्याजवळ तेवढा वेळही नाही, कारण दहा नंतर मला कार्यक्रम घेता येणार नाहीये, तुमच्या पुढ्यात बोलता येणार नाहीये. म्हणून मी आता डायरेक्टली पुढच्या मुद्द्यांवर येतो, म्हणजे मोदी सरकारच्या कृती.